निवडणूक कामी कार्यरत असलेल्या आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर काम करणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचारी तसंच पोलिसांना त्यांचा मतदानाचा अधिकार बजावता यावा, त्यांनी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या टपाली मतदानाला अधिकारी कर्मचाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत एकूण एक हजार नऊशे पंचेचाळीस टपाली मतपत्रिका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे प्राप्त झाल्या असल्याचं आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी सांगितलं. ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पालिकेच्या नऊ प्रभाग समितीनिहाय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून याच ठिकाणी टपाली मतपत्रिका देखील स्वीकारण्यात येत आहेत. आतापर्यंत मतदानाच्या दिवशी कार्यरत असणाऱ्या एक हजार दोनशे ब्याण्णव कर्मचारी तर सहाशे त्रेपन्न पोलीस कर्मचाऱ्यांकडून टपाली मतपत्रिका प्राप्त झाल्या आहेत. टपाली मतपत्रिका स्वीकारताना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जात असून सुरक्षितता, नोंदणी, सीलबंद साठवणूक याबाबत विशेष दक्षता घेण्यात येत असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं.